ज्या कायद्याच्या चौकटीत बसणारा जो प्रस्ताव होता त्या मान्य उच्च न्यायालयाच्या निर्देशावर आता आपण भाष्य करू शकत नाही तर जी काही अप्रोप्रिएट अथॉरिटी जी आहे त्या संदर्भात ती काही आवश्यक हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करेल आमच्या उपसमितीने जे काही मुद्दे उपस्थित झाले होते आम्ही गेले दोन तीन दिवस सातत्याने त्याच्यावर विचारविनिमय करून अंतिम मसुदा तयार केलाय तो अंतिम केलाय सगळ्यांनी मान्यता दिली त्याच्या त्या मसुद्याला आणि तो आता मी घेऊन आम्ही मान्य जयंती पाटलांना भेटणार आहोत आणि त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की काही सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा भेटीला गेलं होतं स्वतः तुम्ही भेटायला का जात आहात नाही असं की उपसमितीच्या वतीनेच न्यायमूर्ती साहेब जाऊन आले होते त्याच्यातून उपस्थित केलेले मुद्दे शेवटी उपसमिती जी आहे ती मंत्रिमंडळानं एम्पॉवर केलेली समिती आहे ते निर्णय समितीला घ्यायचे होते आणि म्हणून न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीने ज्या गेल्यानंतर चर्चा करत केल्यानंतर जे मुद्दे उपस्थित झालेत त्याच्यावर समितीने गेले दोन तीन दिवस मग कायदेशीर मत घेतलं शिंदे साहेबांचं मत परत त्याच्यावर त्यांचीही चर्चा केली आणि अॅडवोकेट जनरल साहेबांच्या आम्ही चर्चा केली विस्तारानं आणि मग आता तो स्वतःमंडळात आता माझ्या समेत आमचे समिती सदस्य शिवेंद्रराजे भोसले साहेब आहेत मान्य जयकुमारजी आहेत गोऱ्या आहेत माणिकराव कोकटे साहेब ते जेव्हा होत आहेत आम्हाला पण आता हे सगळ्या अचानक घडामोडी सगळ्या घडल्या बाकी मात्र सगळे सन्मान्य मंत्रिमंडळातील सदस्य या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत गेले दोन तीन दिवस काही होते काही ऑनलाईन होते पण या सगळ्या चर्चेमध्ये त्यांचा सहभाग होता आणि आमच्या विभागाचे सगळे मग सामाजिक न्याय विभागाचे सचिव किंवा आमच्या आमच्या विभागाचे सचिव जे म्हणजे उपसमितीचे सदस्य सचिव आहेत ते मग वेगवेगळ्या विभागाचे जे अधिकारी त्या समितीचा आपण घेतलेले आहेत ते सगळेच त्या ठिकाणी हजर राहतील हे मला वाटतं आपण ती चर्चा आता करण्यापेक्षा जर आम्हाला त्यांच्याशी चर्चा करू दे मला वाटतं ती चर्चा झाल्याच्या नंतर मग तो तो प्रसिद्ध तो पब्लिक डोमेन मध्ये येणारच आहे परंतु आम्हाला विश्वास आहे की शासनाच्या या भूमिकेमुळं मान्य जयरंग पाटील समाधानी होतील अशी आमच्या अपेक्षा आहे मराठी युगांवर या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका शासनानं मांडलेली आहे म्हणून त्या मसुद्यामध्ये मग ते गुन्हे मागे घ्यायचा प्रश्न असेल त्या मृत नातेवाईक मृत आंदोलक आंदोलक जे आहेत त्यांच्या मुलांना पाल्यांना नोकरी द्यायचा प्रश्न असेल हे सगळे विषयास केले येत नव्हतं शिष्टमंडळ येत नव्हतं त्यांच्याकडून येत नव्हता आज यापूर्वी म्हणजे जायच्या आधी त्यांच्याकडून आलं होतं का त्यांनी बाजू ऐकून घेतली कारण वारंवार असं होतं की त्यांच्याकडून कुणी येत नाही त्यांच्याशी संबंध चर्चा झाली नाही पण त्यांच्या ज्या मागण्या आल्या होत्या समोर पहिलं निवेदन आलं नंतर न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या माध्यमातून काही त्यांचे मुद्दे समोर आले त्या कायद्याच्या प्रक्रियेमध्ये छोटे बसले पाहिजे आता हे आपण ताबडतोब काही निर्णय करून जाणं उद्या त्या कायद्याच्या कसोटीला जर आपण टिकलो नाही तर ते मराठा बांधवांच्या त्यांच्याशी विश्वासघात केल्यासारखं मान्य झाल्याचं चौकटीत सगळं बसेल काय विश्वास म्हणून वेळ गेला ना कायदे चौकटीत बसण्यासाठी बसावेत आणि त्या मध्ये टिकाव्यात म्हणून तेवढा वेळ गेला विभागाच्या सगळ्या त्यांच्या मागण्यांचा अंतर्त्यात केलेला आहे विभागाचे आयुक्त अगोदर गेले होते सर आगे की प्रक्रिया क्या होगी ने अभी उन्होंने जो पिटीशन दिया था सरकार को उसके तहत हमारे समिति ने न्यायमूर्ति शिंदे जी को वहां भेजा था उनसे भी काफी विस्तारित चर्चा हुई और जो मुद्दे सामने आए हैं उसके ऊपर काफी गौर किया समिति ने हमारी उपयोग समिति ने गिले दो तीन दिन से काफी पहल की यानी जो, जो, जो जुडिशरी एंगल से भी देखा है एडवोकेट जनरल भी हमारे साथ उसमें दो दिन लगातार हमारे साथ बैठे थे

सरकार की भूमिका को स्वीकारेंगे सर आखिरी में डेलीगेशन कौन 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 होगा मिलने अभी मैं मेरे साथ हमारे मंत्रिमंडल के जो सदस्य है शिवेन्द्र राजे भोसले जी, जी हैं माननीय जय कुमार जी हमारे विधायक माननीय राणा जगजीत सिंह है मानिकराव जी आए थे मुंबई में का। ये अचानक इतनी हालचाल बड़ी हो गई कि सबको बुलाना ठीक लेकिन आज भी सुबह हमारी जो मीटिंग में सब हमारे मंत्रिमंडल के सहयोगी ऑनलाइन या उपस्थित थे और सबका एक मैं तो मेरी खुशी है इस बात की कि एक सर्वसम्मति से इसको भी मंजूरी दी है उसके बारे में क्या ड्राफ्ट उसका तो उनको देने के बाद तो आपके सामने काबिली का उप समिति का मैं अध्यक्ष हूं और उसमें हमारी कोई प्रतिष्ठा नहीं है जो मांगे